श्रीमान योगी भाग एकोणसाठावा. आपण ऐकता शिवभारत. आबासाहेब उठा ना आबासाहेब. त्या बोलाने राजा जाग झालं. त्यांनी पाहिलं ते छोटे संभाजीराजे पलंगापाशी उभं होतं. दोन प्रहरी जेवून राजे पलंगावरती विचार करीत पडले होते. तोच त्यांना झोप लागली होती. राजांनी शंभूबाळांना अलगद उचलून घेतलं आणि आपल्या पोटावरती शंभूबाळांना बसवीत त्यांनी विचारलं, बाळराजे, कोणी उठवायला सांगितलं तुम्हाला? आईसाहेबांनी. कुठं आहेत? बाहेर दाराजवळ. बोट दाखवीत शंभूराजे म्हणाले, कोण आहे बाहेर? राजांनी विचारलं. पुतळाबाई राणीसाहेब पदर सावरून आत आल्या. राजा म्हणाला, राणीसाहेब एक प्रार्थना आहे. पुतळाबाई म्हणाल्या, कसली? आपण मला राणीसाहेब म्हणू नये, ती जागा माझी नाही. नाही कशी? फार तर धाकट्या राणीसाहेब म्हणू. बरं वाईट काही बोलायला आपला अधिकार आहे. वाटलं ते सांगितलं. राजा उठून बसलं. संभाजीराजांना कुरवाळीत ते म्हणालं, बाळराजे, तुम्हाला आईसाहेब म्हणतात, तुमच्यावर प्रेम करतात. लहान मुलं माणसं पटकन ओळखतात. ती काय मायेनं घेतली तर कुणाकडेही जातात. ठीक ठीक म्हणाल ते खरं. आता आम्हीही उठलोच आहोत, तर आम्हाला का जागा करायला आले? ते नाही सांगितलं. खाली फिरंगोजी आलेत. मासाहेबांनी आपण झोपल्याचं सांगितलं. वाटलं ते आपल्या कानावर जावं. राजांनी संभाजीला बाजूला बसवलं. ते उठत म्हणाले, फिरंगोजी इथं आले? फिरंगोजी चाकणला गड लढीत होते. राजे जेव्हा गडावर आले त्याच दिवशी नेताजींना फौज गोळा करायला त्यांनी आज्ञा दिली होती. फिरंगोजीच्या मदतीला फौज पाठवण्याचा राजांचा विचार होता. राजा उठलं, म्हणाल, बरं केलं उठवलं ते, आम्ही खाली येतो. पुतळाबाई साहेब रात जाण्यासाठी वळल्या. राजांनी हाक मारली, पुतळा. उभ्या जागी पुतळाबाईंचं अंग मोहरलं. त्या वळल्या. पुतळाबाई तशाच उंचापुऱ्या सडपातळ होत्या. सईबाई साहेबा सावळ्या होत्या. पुतळाबाई साहेबा नावाप्रमाणे उजळ होत्या. सईबाईंचं डोळा नेहमी हसरं असत, तर पुतळाबाईंच्या डोळ्यात सदैव कारुण्य दिसत. पुतळाबाई हसल्या. त्या म्हणाल्या, जी शंभूबाळांना घेऊन जाताना आम्ही कपडे बदलून खाली जातो. संभाजी राजा पुतळाबाई साहेबांच्याकडे धावलं. त्यांचा हात धरून ते महालाबाहेर गेलं. राजांनी कपडे बदलले, ते खाली गेले आणि फिरंगोजी जिजाऊसाहेबांच्या महालात असल्याचं कळलं. राजा महालाजवळ गेलं. तो त्यांच्या कानावरती शब्द आलं, मासाहेब, राजांना तोंड दाखवायला जागा नाही. कसा गड शास्ता खानाला दिला नसता, पण त्यानं घात केला. भुयार काढून गडापर्यंत आला आणि भुयारातून दारू पेटून त्यानं उडवली. तटाला खिंडार पडलं तरी गनीम आत घेतला नाही. शिबंदी थोडी पन्नास दिवसात थकली. गड सोडून आलो आणि राजांच्या समोर जाण्यापेक्षा जीव द्यावा असं वाटत होतं, पण वाटलं पाप केलं ते निस्तरायला का भ्यायचं म्हणून आलो. फार चांगलं केलं म्हणत राजा आत आलं. महाराज जिजाऊ साहेबा बसल्या होत्या. फिरंगोजी मोरोपंत उभे होते. राजांना पाहताच फिरंगोजी पुढे झालं. ते पाय शिवत असता राजांनी त्यांना उभं केलं. फिरंगोजी, तुमच्या डोळ्यात अश्रू शोभत नाहीत, पुसा डोळे ते. राजा, शरबंदे आम्ही आहोत. फिरंगोजी, अपराध असेल तर तो आमचा आहे. तुम्ही एकाकी गड लढीत असता तुम्हाला मदत पाठवणं आम्हाला शक्य झालं नाही आणि तुम्ही कुणाची मदत नसता खानाच्या एवढ्या मोठ्या फौजेला लढत दिलीत. पन्नास दिवस संग्राम दुर्ग लढवलात. तुमचं कौतुक करायला शब्द अपुरे आहेत. मासाहेब, फिरंगुजीचा सन्मान करायला हवा. गड सोडला म्हणून फिरंगोजी खेदानं म्हणाल. त्यांचे कल्ले परत थरथरलं. फिरंगोजी, अहो जय पराजय आम्ही मानित नाही. आम्ही म्हणतो पराक्रम जिद्द. मोरोपंत म्हणाले, महाराज, फिरंगोजीचं शौर्य पाहून खुद्द खानानं फिरंगोजींना आपल्याकडे बोलावलं. अरे त्यात आश्चर्य काय, खान बोलावेल पण फिरंगोजी जायला हवेत ना. गेल्या जन्मीचं हे आमचं देणेदार. देणं फिटल्या करीत जातील कसं? पंत, फिरंगोजीचा आम्हाला सत्कार करायचा आहे. मोरोपंत गेलं आणि काही वेळातच ते मानाचं तबक घेऊन आलं. मासाहेबांच्या समोर तबक ठेवण्यात आला आणि मासाहेबांनी आच्छादन काढलं. तबकात भरजरी दिशेला तलवार होती. जिजाऊ साहेबा म्हणाल्या, फिरंगोजी या. त्या दिशेला आणि तलवार स्वीकारताना फिरंगोजीचा हात थरथरत होता. राजांचा शब्द कानावर आला, फिरंगोजी नुसता मान नाही, ही भूपाळगडाची किल्लेदारी आहे. भूपाळगड? फिरंगोजी आश्चर्यचकित होऊन म्हणाला, भूपाळगड आमचा एक अव्वल गड. आदिलशाहीच्या सरहद्दीवर असलेला हा आमचा किल्ला. आम्ही तो मुदाम बांधून भक्कम केला आहे. अशा मोक्याच्या जागेवर तुमच्यासारखे जिद्दीने लढत देणारे किल्लेदार हवे. भूपाळगडासारख्या जबाबदारीच्या गडासाठी आम्ही त्याच तोलामोलाच्या माणसाच्या शोधात होतो. खानानं आम्हाला भूपाळगडाचा किल्लेदार मिळवून दिला. संभाजीराजा महालात आलं आणि जिजाऊ साहेबांना बिलगलं. जिजाऊ साहेबा म्हणाल्या, बाळराजा, फिरंगोजी आजोबांना मुजरा नाही केला. तीन वर्षाची उमर ओलांडलेल्या बाळराजांनी फिरंगोजींच्याकडं पाहिलं. त्यांचा चेहरा परिचित होता. माणूस नवखा वाटत नव्हता. राजा म्हणाला, बाळराजे, फिरंगोजीचा घोडा करीत होता ते विसरला. जिजाऊ साहेबा म्हणाल्या, उठा बाळराज. संभाजीराजे उठलं. त्यांनी फिरंगोजींना मुजरा केला. फिरंगोजीने पटकन राजांना उचललं आणि संभाजीराज हसलं. पन्नास वर्षे चाकणचा किल्ला मात्र या फिरंगोजीने लढवला. लाखाची फौज घेऊन आलेला शास्ता खान त्याला देखील शिकस्त दिली. असे होते छत्रपती शिवरायांचे मावळे फिरंगोजी नरसाळा.